श्रोते हो, मैत्रिणींनो नमस्कार. आजच्या वनिता मंडळाच्या कार्यक्रमात मी चेतना झांजे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, कार्यक्रमाच्या सुरुवातीला ऐकूया कौटुंबिक श्रुतिका आपुलकी या घरात. लेखन केलं आहे Amul Pandit यांनी आणि यात सहभागी झाले आहेत मधुलिका नेरुरकर, दिनेश अडावतकर आणि नेहा खरे. ऐकूया कौटुंबिक श्रुतिका आपुलकी या घरात.
रोहित, ए रोहित, रोहित.
हो.
अरे निदान ओ तरी दे.
अगं दिला ना ओ, तू ऐकलं नाहीस का? ओ.
<laughs> काय रे चेष्टा करतोस म्हणे. हा बघ दिला ओ. अरे चहा गार होईल म्हणून बोलावते.
बर.
मी कधीच्या आपल्या आवडत्या जागी बसून तुला हाका मारते.
हो हो, मी आलो. हे बघ, कुठे तो गरमागरम चहा?
गरमागरम कुठला, एवढ्या वेळात तो नक्कीच निवला असेल. पण काय करत होतास तू एवढा वेळ?
काय नाही ग, काय करणार, मी पेपर वाचत होतो.
आता काय वाचतोस रे त्या वर्तमानपत्रात? हल्ली तर गोष्टी घडायच्याही आधी त्याबद्दलची माहिती लोकांना कळण्याचा जमाना आलाय. आणि तू एक असा आहेस की जो घटना घडून 24 तास उलटून गेले तरी त्याबद्दल वाचत असतोस.
खरंय म्हणा, पण नवीन सुद्धा माहिती कळते. आता हेच बघ, एशिया कपचं कवित्व संपल्यावर लगेचच वेस्ट इंडिजचा संघ भारतात दाखल झाला.
हम्म. हो.
त्यांच्यात कसोटी सामना झाला आणि तो आपल्या संघाने अवघ्या 3 दिवसात जिंकला. हे मला गेल्या आठवड्यात वृत्तपत्र वाचल्यामुळेच कळलं.
कमाल आहे कमाल. एवढा निस्सीम क्रिकेटचा भक्त तू, तुला हे पेपर मधून कळावं?
हं?
आश्चर्यच आहे.
बघ ना, एकेकाळी वेस्ट इंडिजचा सामना म्हणजे आम्ही अगदी डोळे लावून बसायचो. ते आले, ते खेळले, त्यांनी जिंकलं, अशी परिस्थिती असायची. आणि आता ते आले, आम्ही त्यांना खेळवलं, ते हरले, <laughs> अशी काहीशी अवस्था आहे.
हम्म.
आणि हे माझ्यासारख्या क्रिकेट भक्ताला देखील वर्तमानपत्र वाचल्यावरच तर कळलं.
हो हो, वाच बाबा तो पेपर. अरे पण पेपरवरून आठवलं, त्या पाचव्या मजल्यावरच्या निलिमा वहिनी आहेत ना, त्या की नाही परवा पेपर मागायला आल्या होत्या.
कुठल्या तारखेचा?
कुठल्या तारखेचा असं नाही, तर रद्दी पेपर हवे होते त्यांना.
अच्छा, रद्दी पेपर. म्हणजे त्यांच्या घरी पेपर येत नाही का? आणि एकदम दोन मजले ओलांडून थेट आपल्याकडे सातव्या मजल्यावर. काय वाटेत कोणाकडे रद्दी वगैरे नसते का?
अरे हो ना, मी सुद्धा हे तुझ्या मनात आलेले प्रश्न त्यांना विचारले. त्या म्हणाल्या, नाही ना, कोणीच रोजचं वर्तमानपत्र घेत नाही. त्या विचारत विचारतच आल्या म्हणे. म्हणाल्या 7-8 घरं बघितली, कुणाकडेच पेपर येत नाही म्हणे.
म्हणजे
म्हणजे त्या सांगत होत्या की कोरोना नंतर अनेकांनी पेपर घेणंच बंद केलेलं आहे.
काय सांगतेस काय?
हो ना, मलाही जरा आश्चर्यच वाटलं. तर म्हणाला की नाही घेत हल्ली कोणी पेपर.
नाही नाही, शक्य आहे, शक्य आहे सुखदा.
आता आपण सुद्धा पेपर बंद केला होतास की. पण खरं सांगू, त्या काळात ना सकाळी फार चुकल्या चुकल्यासारखं वाटायचं बघ. पेपर नाही सकाळी म्हणजे काय?
हम्म. हो ना, म्हणून तर नंतर केला की नाही आपण पेपर सुरू. पण इतरांना त्याची इतकी गरज वाटत नाहीये.
इतरांना म्हणजे?
म्हणजे अरे, रोजचा पेपर घेऊन तो वाचायचा ही सवय आता मोडली आहे लोकांची.
हा अगं, प्रत्येकाचा दृष्टिकोन असतो ना शेवटी. पण आपल्या आसपासचे लोक वर्तमानपत्र घेतच नाहीत आणि त्याहीपेक्षा हे आपल्याला माहितीही नाही, हे मात्र जरा धक्कादायक आहे माझ्या दृष्टीने.
काय रे?
हे बघ सुखदा, तुझं हेर खातं पूर्वी एवढं सक्षम राहिलेलं दिसत नाहीये.
हम्म. रोहित,
पूर्वी कसं आसपास कुठे खुट्ट जरी झालं तरी आपल्याला लगेच खबर लागायची.
झाली चेष्टा सुरू झाली.
<laughs> बरं, पण मग त्यांना पेपर दिलास की नाही तू?
म्हणजे काय, दिले ना चांगले 8-10 पेपर दिले.
काय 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 8-10 काय भावाने the less?
हम्म. म्हणजे
अगं म्हणजे किती पैसे घेतलेस त्यांच्याकडून?
हे, पैसे कसले, असेच दिले. 8-10 रद्दी पेपर आपण शेजाऱ्यांना दिले तर काय पैसे घ्यायचे का? काहीतरीच तुझं.
अरे काय काहीतरीच. बदला हुआ वक्त है, बड़ा जालिम ये जमाना है, पीतल को भी आजकल सोने के भाव बेचना है.
हा,
<laughs> 10 वर्तमानपत्रांचे तू माझ्या हिशोबाने तरी किमान 100 रुपये घ्यायला हवे होतेस.
100?
नाही नाही, 100 सोड, तू किती घेतले असतेस मला सांग.
एक छदामही घेतला नाही आणि घेणारही नाही.
का?
जा, आज जाऊन तुझं वर्तमानपत्र वाचत बस.
अगं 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 सुखदा, अशी रागवू नकोस ग. हे बघ काय माहिती का, तू गरम झाल्यामुळे आता हा निवलेला चहा गरम होईल असं तुला वाटतं का?
हम्म. आणते गरम करून.
<laughs> आलो आलो आलो. हे बेल वाजवण्यावरून मी सांगतो आमच्या बहिणाबाई आलेल्या असणार. या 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 शर्वरीताई या. आज काय असं विशेष आहे?
अरे रोहित दादा, तसं विशेष काही नाही,
मग म्हणजे काय?
पण म्हटलं तर विशेषच आहे.
काय ग, मोहितशी भांडून वगैरे तर आली नाहीस ना?
नाही रे दादा.
अरे तिला बोलू दे ना जरा. हा, सांग ग शर्वरी, काय झालं?
अरे रोहित दादा, मोहितला अजून एक प्रोजेक्ट मिळालंय.
छान, ही तर चांगली बातमी आहे.
अगं पण मग काय चाललं होतं? विशेष आहे विशेष नाही म्हणजे काय?
सांगते सांगते सांगते. त्याचं झालं असं की काही दिवसांपूर्वी मोहितचा बॉस त्याला म्हणाला होता की तेरे लिए एक न्यूज है.
हम्म.
आणि तेव्हापासून मोहित काळजीत पडला होता. सध्या IT क्षेत्रात सगळीकडे जोरदार कपात चालू आहे ना.
हम्म.
मोहितच्या ऑफिस मधल्याही 10-12 जणांना घरी पाठवलं गेल्या महिन्यात. त्यामुळे आम्ही जरा गॅसवरच होतो. मोहितला तर वाटलं होतं की ती न्यूज म्हणजे घरी बसायचा फतवाच असणार.
बापरे, पण मग?
आत्ता अगदी थोड्या वेळापूर्वी मोहितचा फोन आला होता. आणखी एका प्रोजेक्टची जबाबदारी देण्यात आली आहे त्याला.
याचा अर्थ काय?
याचा अर्थ सोपा आहे, त्याचा जॉब पक्का, नो घरी बसण्याची वेळ.
अरे वा, पण मग आता पेढे कुठे आहेत?
आणि नुसतं पेढ्यांवर नाही हं भागायचं, छान पार्टी हवी मस्त ठिकाणी.
दिली. आजच रात्री डिनरला जाऊया सगळेजण.
शर्वरी, पण तुमची काळजी अगदी रास्त होती हा.
हम्म. हम्म.
सध्या अनेक ठिकाणी हाच ट्रेंड चालू आहे.
आमच्या ओळखीच्या कुटुंबातला एक मुलगा रात्री 1-1 वाजेपर्यंत राबायचा ऑफिसात. परवा असंच झालं. बिचारा रात्री उशिरापर्यंत काम करून घरी आला आणि सकाळी परत ऑफिसला गेला तर काय, हातामध्ये letter, your services are no more required.
बापरे.
सांगत होता की त्याच्याच बरोबर सुमारे 20% ऑफिस रिकामा झालं म्हणे.
बापरे.
आणि म्हणजे फक्त IT क्षेत्रातच नव्हे, इतरही काही क्षेत्रांमध्ये हा प्रकार चालू आहे. कोणत्याही प्रकारचा व्यवसाय असू दे, कोणतीही नोकरी असू दे, टांगती तलवार आहे डोक्यावर. त्यातून आता AIचा राक्षस पसरतोय सगळीकडे. यामुळे जगणं सोपं होण्याऐवजी दिवसेंदिवस अवघड होतंय की काय?
एकेकाळी बघ, काही मोठ्या मोठ्या कंपन्या होत्या, त्यातल्या नोकऱ्या म्हणजे अगदी सुरक्षित जमा ठेवीसारख्या असायच्या.
हो ना.
नोकरी लागली की निवृत्त होईपर्यंत चिंता नाही.
हम्म.
पण आता कशाची शाश्वती राहिलेली नाही ग. आपण ज्या अमेरिकेचं गुणगान सारखं गात असतो तिथे तर सरकारी नोकरीची सुद्धा खात्री राहिलेली नाहीये म्हणे. सध्या तर तिथे तिजोरी रिकामी म्हणून बहुतांश सरकारी कर्मचाऱ्यांना सक्तीच्या बिनपगारी रजेवर पाठवलेलं आहे असं मी वाचलं. आणि एका रात्रीत नारळ हाती देण्याची ही इथली पद्धत तिथूनच तर आपल्याकडे आलेली ही.
हो रे दादा, मोहितवरही तशीच वेळ आली होती. पण आम्ही वाचलो बाबा. वयाच्या या टप्प्यावर आपण केवळ नोकरीच्या जोरावर आपलं आयुष्य केवढं पसरवून ठेवलेलं असतं.
खरंय का अगदी. आणि अशी अचानक गाड्याला खीळ पडली तर सगळंच कोलमडून जायचं.
आणि सगळ्यात वाईट म्हणजे ती व्यक्ती उमेद हरवून बसते कधी कधी.
हम्म.
आणि मग कधी कधी गोष्टी फार टोकाला सुद्धा जातात ग.
सध्या आम्ही तरी वाचलोत बाबा या दुष्टचक्रामधून.
So now it's the time for celebration.
हम्म.
पण काय ग शर्वरी, एवढं टेन्शन होतं तरी बोलला नाहीत आम्हाला काही.
हा.
तर काय.
काय बोलणार होतो? आम्हालाच काही नक्की माहित नव्हतं.
तेही आहेच म्हणा. एनिवे, शेवट गोड झाला ना, बास. बरं, आज तुला वेळ आहे का ग?
हो आहे की, पण का ग?
संकट टळल्याच्या आनंदात आपण मस्त शॉपिंग करूया थोडंसं.
हो हो,
सणासुदीच्या निमित्ताने 3-4 ग्राहक पेठा भरलेल्या आहेत.
चालेल चालेल, मज्जा येईल अगदी.
वा वा वा, बहिणाबाई, आमच्या सौभाग्यवतींच्या प्रस्तावाला अनुमोदन दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. मंडळ आपला अत्यंत आभारी आहे.
म्हणजे मी नाही समजले. मंडळ, आभार, काय आहे काय हे सगळं?
मी सांगते. चेष्टा करतोय तो, त्याची सुटका केलीस ना तू, म्हणून तुझे आभार मानतोय.
नाही ग.
ओ,
हा, म्हणजे मूळ ठरलेला बेत असा होता की मी रोहितला घेऊन खरेदीला जाणार होते आणि त्याला अर्थातच यायचं नसतं ग्राहक पेठांमध्ये.
बर.
मग काय, बरोबरच आहे. अशा भव्य ग्राहक पेठांमध्ये मला न्यायचं ते केवळ हमाल म्हणून, आणि मग शेवटी आपला एक वडापाव खायला घालायचा. हातामध्ये 50-50 पिशव्या असल्यामुळे तो सुद्धा धड खाता येत नाही.
अरे रे रे.
ओ का? तू पण कर की खरेदी, एवढ्या प्रकारच्या वस्तू असतात तिथे.
नाही नाही, बरोबर आहे, तिथे ढीगभर वस्तू असतात.
पण पुरुषांच्या वापराजोग्या वस्तू म्हणजे पांढरा पायजमा आणि पांढरी बंडी एवढंच काय ते असतं.
ए दादा, काही असतं तुझं. हल्ली कितीतरी प्रकारचे छान छान कुडते, टी शर्ट, जॅकेट्स, केवढे तरी प्रकार असतात या ग्राहक पेठेत.
हो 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 हो, हे सगळं मिळून जेमतेम 5% वस्तू असतील आणि बाकी म्हणजे फक्त दागिने, स्वयंपाकघरात वापरायच्या विविध वस्तू, चादरी, पैठण्या, तुम्हा बायकांचे असंख्य प्रकारचे ड्रेस, लोणची, मसाले, पापड, वैज्ञानिक खेळणी, हे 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 सगळं 95% असतं.
अरे असतं असलंच सगळं. आणि काय रे, धरून चाल की असतात दागिने आणि ड्रेसेस भरपूर, पण बाकीच्या वस्तू काय पुरुषांच्या वापराच्या नसतात? ही कसली मानसिकता?
बघ की ग.
रोहित, तू जेव्हा केव्हा सटी समाशी स्वयंपाकघरामध्ये लुडबुड करतो.
ए लुडबुड काय म्हणजे मी मदत करतो.
हा हा, नाही नाही नाही, स्वतः नाही का कॉन्टिनेंटल पदार्थ करायला जातोस तू?
हम्म हम्म हम्म. एक्सॉटिक.
एक्झॉटिक तुला काय काय वस्तू भाज्या लागतात त्यासाठी, तुला वेगवेगळ्या कढया लागतात, कालथे लागतात, आणि ती सुबक देखणी भांडी, वेळी अवेळी दही मिरची हवी, पोह्यांचे पापड हवेत, कुरडया हव्यात, सरबत हवं, ही कोणाची फरमाईश असते?
हम्म.
पुरुषांच्या जिभेचे चोचले पुरवणारे जिन्नस आहेत ना सगळे.
अगं हो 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 हो, किती बोलशील.
आणि दादा, दागिने, ड्रेसेस या बायकांनी परिधान करायच्या गोष्टी असल्या तरी पुरुषांनी त्या विकत घेऊन आपल्या आवडत्या स्त्रीला म्हणजे की पत्नी, बहीण, प्रेयसी, <laughs> मैत्रीण म्हणजे अशांना भेट म्हणून द्याव्यात की रे. या उद्देशानेच तर या वस्तू ग्राहक पेठेत ठेवण्यात येतात बरं का.
आणि बघ की इतक्या वेळा माझ्याबरोबर ग्राहक पेठेत आला असेल, पण सुतळीचा एक तोडाही त्याने माझ्यासाठी तिथून विकत घेतलेला नाही.
हम्म.
बापरे, मी अगदी आग्या मोहळालाच हात घातलेला दिसतोय. <laughs> आता अजून प्रकरण शेकण्याआधी जरा नरमाईने घेतलेलं बरं. बरं बरं, आज मीही तुमच्या दोघींबरोबर येतो आणि तुम्हा दोघींबाबत माझं भेट देण्याचं कर्तव्य बजावून टाकतो. मग तर झालं.
देर से आए दुरुस्त आए.
हा, किंवा सुबह का भूला शाम को घर लौट आए तो उसे भूला नहीं कहते.
अरे वा, आज काय हिंदी दिवस वगैरे आहे की काय? नाही, पण तो तर झाला पण.
<laughs>
बरं ठीक आहे, त्या घर लोटलेल्या भुलाला आता एक कप चहा मिळेल का गरमागरम?
हो मिळेल. सुखदा, तू थांब, मी आणते चहा करून सगळ्यांसाठी.
हं,
तुम्ही बसा निवांत जरा.
बरं ठीक आहे. रोहित, खरोखरच पण शेपटावर निभावलेलं दिसतंय हा मोहितचं.
हम्म. हो ना, खरंय. आधीच कॉस्ट कटिंगच्या नावाखाली माणसं कमी केली जात आहेत, त्यात आता या AI ची भर.
पण काय रे रोहित, ह्या AI ची एवढी भीती का घेतली सगळ्यांनी?
तसा विषय मोठा आहे हा, थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो.
हं,
बघ, आजवर करोडो अब्जावधी लोकांनी ज्ञात अज्ञात अशा सर्व विषयातील बहुतेक सर्व माहिती आंतरजालावर म्हणजे इंटरनेटवर धाडून दिलेली आहे.
हं, हं.
आता हुशारी म्हणजे काय, तर उपलब्ध असलेल्या ज्ञात असलेल्या सर्व माहितीतून हवं ते उत्तर चपखलपणे काढून देणं.
हा.
हा.
ते जास्तीत जास्त योग्य आणि परिपूर्ण करत जाणं.
हम्म.
जितकी माहिती जास्त तितकं उत्तर अधिक नेटकं आणि सुयोग्य. हुशारीचं काम काय, तर जे हवं ते घेणं आणि जे नको ते ओळखून बाजूला ठेवणं.
हम्म. हा.
नैसर्गिक हुशारी म्हणजे मानवी मेंदू हे विश्लेषण करण्यासाठी वापरतो ती क्षमता, आणि कृत्रिम हुशारी म्हणजे AI, म्हणजे हेच काम संगणकीय क्षमतेने करून घेणं. हुश, कळते का काही, का डोक्यावरून जात आहे?
कळतंय खरंच, चांगल्या प्रकारे सांगतोयस हा.
हा, तर संगणकाची विश्लेषणात्मक क्षमता मानवी मेंदूच्या तुलनेमध्ये काही पटींनी जास्त आहे. आणि मुख्य म्हणजे तिला विषयाचं बंधन नाही ग.
हम्म.
एखादी व्यक्ती एकाच किंवा काही अजून विषयातील तज्ज्ञ असू शकते. उरलेले विषय त्या व्यक्तीच्या आवाक्याबाहेरचे असतात.
बरोबर.
पण संगणकाला असं कुठलंही बंधन नाही.
हम्म हम्म.
तो या माहितीच्या जंजाळातून कोणत्याही विषयावरच्या समस्येचं अगदी क्षणार्धात बरंच समाधानकारक उत्तर देऊ शकतो.
असं आहे तर.
त्यामुळे विविध विषयातील तज्ज्ञ माणसं नोकरीला ठेवण्यापेक्षा एकच AI तज्ज्ञ ठेवला की काम झालं.
हम्म.
म्हणजे 10 जणांचं काम एक माणूस करू शकेल, तेही अगदी कमी वेळात, कमी खर्चात.
मामला गंभीर आहे.
अगं गंभीर म्हणजे काय, गंभीरच. तो तुकाराम महाराजांचा अभंग आहे ना, रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन.
हम्म.
तसंच परिस्थिती आहे. विशेषतः IT क्षेत्रासाठी, म्हणजे तिथल्या नोकरदारांसाठी फारच मोठं संकट म्हणून हे उभं टाकलेलं आहे.
आता कसलं संकट आलं परत?
काही नाही ग, AI विषयी बोलत होतो आम्ही.
हो हो, ऐकत होते मी आतून चहा करता करता.
हा हा हा, शर्वरी, पण चहा बाकी फक्कड झालाय हा.
हम्म.
म्हणजे हे साक्षात मनुष्य प्राण्याचंच काम आहे, ते काही AI ला जमणार नाही.
अगदी बरोबर.
<laughs> अगदी बरोबर.
श्रोते, कौटुंबिक श्रुतिका आपुलकी या घरात आत्ताच आपण ऐकली. लेखन केलं होतं Amul Pandit यांनी आणि यात सहभागी झाले होते मधुलिका नेरुरकर, दिनेश अडावतकर आणि नेहा खरे. श्रोते हो, यानंतर.